नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. श्री शंकर महाराज यांचा आज प्रकट दिन सोहळा आणि या सोहळ्यानिमित्त आपण पाहू शकतो कळव्यातील खारेगाव दत्तवाडी येथे असणाऱ्या श्री शंकर महाराज मठात सकाळपासूनच भाविकांची गर्दी पाहायला मिळते. सुंदर असं हे मंदिर आपण पाहू शकतो, मागील तीन वर्षापूर्वी ब- बनवण्यात आलेलं आणि भक्तजनांचा एकच उत्साह आणि आनंद आज आपल्याला या मठामध्ये पाहायला मिळतो. सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी मठामध्ये होत आहे आणि या मंदिराची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. विश्वस्त मंडळी आपल्यासोबत अ, जोडलेली आहे, आपण त्यांच्याशी संवाद अ, साधणार आहोत आणि कशा प्रकारे आजचा कार्यक्रम असणार आहे तू बरोबर आहे यांची माहिती जाणणार आहोत. सर, अ, काय सांगाल, आज अ, शंकर महाराज यांचा प्रकट दिन सोहळा, सकाळपासून भाविकांची गर्दी पाहायला मिळते.
जयशंकर.
त्यांच्यासोबत
हे दत्तवाडीमध्ये म- क- खारेगावमध्ये शंकर महाराजांचा मठ आहे. हा तीन वर्षापूर्वी स्थापन झालेला आहे. अ, आव्हाड साहेबांच्या कृपेने असं मठ स्थापन झाला आहे. याचं रिन्युएशन आहे ते प्रधान साहेबांनी केलेलं आहे. आणि एको अठराशे ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा अ, शंकर महाराजांचा अ, कालावधी आहे. आणि सिद्धयोगी परंपरे नाथयोगी परंपरेत शंकर महाराज आहेत. हे अ- अवलिया होते. अ, अंतापूरला यांचा जन्म झाला आणि त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली अ, पुन्हा येथे धनकवडे येथे समाधी घेतले. आणि हा मठ चालू असून ते स- सतत अ, प्र भक्तांची गर्दी चालू असते. भक्तांचे ये जा चालू असते. भक्ताला चांगले अनुभव येत आहेत. आणि भक्त परंपरेतील एक अ, योगीराज म्हणून जसे स्वामी समर्थांचे स्वामी समर्थ महाराजांचे गुरु होते, हा हे दत्त परंपरेतील अ, अवलिया असे शंकर महाराज आहेत. आणि आज त्यांचा प्रकट दिन आहे आणि हे सर्व भावी भक्त इथे सकाळपासून येतात, त्यांचे रेघ लागलेले आहेत. हा, धन्यवाद.
सर, अ, आजचा उत्साहाचा दिवस आहे, कशा प्रकारे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं?
गेले तीन वर्ष इथे अ, कार्यक्रम होतात आहेत आणि गेल्या तीन वर्षापासून हा मठ चालू झालेला आहे. आव्हाड साहेबांनी हे सगळं नियोजन केलेलं आहे. आता दोन महिन्यापूर्वी रिनोव्हेशन केलेलं आहे, ते सुद्धा प्रधान साहेबांनी त्या देखरेखीखाली सगळं झालेलं आहे. आणि आता आज आज बाबांचा ज- जन्मदिवस आहे. सकाळपासून भाविकांची भरपूर गर्दी आहे आणि संध्याकाळी पण कार्यक्रम आहे, तिथे भजन वगैरे चालू आहे, होणार आहे. आणि दररोज दररोज इथे आरती होते सकाळी सात वाजता, परत संध्याकाळी सात वाजता आणि आठ वाजता स्तवन होतं. त्याच्यासाठी पण भरपूर भाविक अ, सोमवार गुरुवारची भरपूर गर्दी असते इथे आणि सगळ्यांना चांगले चांगले अनुभव आलेले आहेत. त्याच्यामुळे भाविकांची इथे नेहमी अ, भरपूर लोक येत असतात. जय शंकर.
सर, कशा प्रकारे आजचा उत्सव साजरा करण्यात?
जय शंकर. आजचा उत्सव म्हणजे अप्रतिम उत्सव आहे. हा कळव्यातील एकमेव असं मठ आहे की जे आमच्या जितेंद्र आव्हाड साहेबांनी स्थापन केलेलं आहे. हे मठ स्थापन होऊन आता तीन वर्ष होत आलेले आहेत. यावर्षी तिसरा वर्ष आहे प्रगट दिनाचा. त्या प्रगट दिनामध्ये सकाळपासून सकाळी सहा वाजल्यापासून अभिषेक असतो. अभिषेक झाल्यानंतर आरती झाली. आरती झाल्यानंतर खिचडीचा प्रसाद होता. खिचडीचा प्रसाद हा आपला प्रत्येक सोमवार आणि प्रत्येक गुरुवारी हा वाट वाटला जातो. तो सुद्धा आपल्या बाबांच्या कृपेने तिथे सगळं मॅनेज झाले केलेलं आहे. आणि अशा प्रकारे हे आमचं जे मठ आहे कळवा खारेगावातलं, तिथे भाव भाविकसुद्धा खूप लांबून लांबून येतात. ऐरोली, नवी मुंबई, मुंबई, बोरिवली, पुणे सगळ्या ठिकाणी येतात. आणि हे मंदिर असं मठ आहे बाबांचं की तिथे सगळ्यांना शांती, आरोग्य आणि संपत्ती सगळ्यांना लाभत असते. जय शंकर.
नक्कीच आपण पाहिलं की आज प्रकट दिन सोहळ्यानिमित्त मोठ्या प्रमाणात भाविक इथे येत आहेत आणि मंडळ प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन आज दिवसभर करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी प्रसाद घेऊन येत आहेत आणि श्री शंकर महाराज यांचं दर्शन या ठिकाणी घेतलं जातंय. प्रसादही या ठिकाणी सर्व भाविकांना देण्यात येतोय आणि हा भक्तिमय सोहळा आहे. सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात भाविकांची अलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळते. काही भाविक आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आज प्रकट दिनाचा सोहळा शंकर महाराजांचा, कशा प्रकारे उत्सव आपण साजरा करतो?
एकदम दणक्यात होतो तो. गेल्या वर्षी तो इतका दणक्यात केला, फक्त त्यावेळेला आम्ही बाहेरून येतो आणि दर्शन घेत होतो. पण नंतर आता एक एक वेळेला असं प्रगती येते आणि प्रचिती येते, त्यामुळे अट्रॅक्शन जास्त होल्या कारणाने आपण येत राहतो. आणि माझी आई खूप करायची शंकर महाराजांचं, आम्ही धनकवडीला पण जायचो, त्यामुळे जास्ती. आणि आपल्याला आता काय रिटायर झाल्यामुळे आपल्याला काय पाहिजे ना, आणि यांचा आधार आहे. मी तर म्हणतो सगळेच गुरु चांगलेच असतात, हा गुरु तो गुरु असं नाही आहे, पण माझं तिकडे मन रमलं त्यामुळे मी म्हणतो खूप चांगलं वाटतं. आणि मित्रमंडळी पण आपली भेटतात. महाराजांचा जय जयकार असो आणि आशीर्वाद सदैव सर्वांना मिळो, हाच आमची इच्छा आहे. जय शंकर.
नक्कीच आपण पाहिलं आज उत्सव जो आहे तो मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात येतोय. प्रकट दिनाचा हा सोहळा आहे आणि या सोहळ्यानिमित्त कळव्यातील खारेगाव दत्तवाडी परिसरात असणाऱ्या या मठामध्ये आपण आलेलो आहोत. भक्तांसाठी हा उत्साहाचा सोहळा असणार आहे. भाविक मोठ्या प्रमाणात मठामध्ये येताना आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात हा उत्सव साजरा केला जातो. दादा, आपल्या माध्यमातून सेवा होत असते, कसा आनंद होतोय प्रकट दिनाचा सोहळा?
खूप आनंद वाटतोय मला. सकाळपासून प्रसाद चालू आहे. सकाळी आठ वाजल्यापासून भाविकांची गर्दी आहे आणि रात्री सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत मठ उघडा राहणार आहे.
आणि गेले तीन वर्ष तू सेवा करतोस म्हणून सांग ना. अरे.
गेले चा तीन ते चार वर्ष जेव्हापासून मठ स्थापन झाला तेव्हापासून मी सेवा करतोय आत्तापर्यंत आणि पुढे पण माझ्याकडून व्हावी ही माझी इच्छा आहे.
नक्कीच आपण पाहिलं मठाचे सेवेकरी आपल्यासोबत जोडलेले, त्यांच्या माध्यमातून त्यांना आलेला अनुभव त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि आता आपण बघू शकतो या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते आणि एक उत्साह आणि आनंद भक्तजनांमध्ये पसरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. श्री शंकर महाराज यांचा आज प्रकट दिन सोहळा आणि याच निमित्त ठाण्यातील कळवा परिसरात असणाऱ्या खारेगाव येथील दत्तवाडी परिसरातील या मठात भाविक सकाळपासूनच येत आहेत आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे.
अनेक भक्तजन इथे येत आहेत, दर्शन घेत आहेत, आपण पाहू शकतो. आणखीनही भक्तजन आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, आज महाराजांचा प्रकट दिन सोहळा, कसा आनंद होतोय, आपणही भक्तिभावाने सहभागी झाला.
ओके. अ, शंकर महाराजांबद्दल काय बोलावं? खरं तर शंकर महाराज मला हे गिरनारच्या पहिल्या वारीमध्ये कळले की कोण शंकर महाराज. त्याआधी तर शंकर महाराजांबद्दल काहीच कल्पना नव्हती आणि नंतर मग खूप असं वाटलं की गिर शं धनकवडीच्या मठात जावं आणि नंतर मग तो योग आला. म्हणजे योग येत नव्हता, पण नंतर बऱ्याच दिवसांनी तो योग आला आणि धनकवडीच्या मठात मला जायलाच मिळालं आणि खूपच छान आहे धनकवडीचा मठ. त्याच्यानंतर मी माझ्या मैत्रिणीसोबत इथे कळव्याच्या मठामध्ये माझी मैत्रीण मला घेऊन आली आणि जेव्हापासून मी ह्या मठामध्ये यायला लागली, खरंच हा मठामध्ये खूप शांत वाटतं आणि इथे जे वेगवेगळे जे छोटे छोटे अनुभव महाराजांनी दिलेच आहेत आणि खूप मस्त वाटतं. बाकी तर काय बोलणार शंकर महाराजांबद्दल, ते तर असे आपल्या महाराजांचं म्हणणंच आहे की तुम्ही स्वतःला मी ओळखा, मगच तुम्ही महाराजांना ओळखू शकता आणि तोच प्रयत्न चालू आहे. हीच महाराजांकडे प्रार्थना. जय शंकर.
नक्कीच आपण भक्तजनांसोबत आपण संवाद साधलेला आहे आणि त्यांना आलेले अनुभव त्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहेत. आज दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि संध्याकाळी भजनाचं देखील आयोजन मंदिर प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. ठाणे शहरातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.